जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे किती आमदार निवडून आले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. साक्री विधानसभा मतदारसंघात मंजुळाताई गावित विजयी झाल्या आहेत. त्यानंतर पाचोरा विधानसभा मतदारसंघात किशोर पाटील विजयी झाले आहेत. त्यानंतर मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत पाटील विजयी झाले आहेत. त्यानंतर बुलढाणा विधानसभा मतदारसंघात संजय गायकवाड विजयी झाले आहेत. त्यानंतर रिसोड विधानसभा मतदारसंघात भावना गवळी विजयी झाले आहेत. त्यानंतर रामटेक विधानसभा मतदारसंघात आशिष जयस्वाल विजयी झाले आहेत. त्यानंतर भंडारा विधानसभा मतदारसंघात नरेंद्र भोंडेकर विजयी झाले आहेत. त्यानंतर दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड विजयी झाले आहेत. त्यानंतर हदगाव विधानसभा मतदारसंघात संभाराव कोहळीकर विजयी झाले आहेत. त्यानंतर नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघात बालाजी कल्याणकर विजयी झाले आहेत. त्यानंतर कळमनुरी विधानसभा मतदारसंघात संतोष बांगर विजयी झाले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघात संजय शिरसाट विजयी झाले आहेत. त्यानंतर पैठण विधानसभा मतदारसंघात विलास भुमरे विजयी झाले आहेत. त्यानंतर वैजापूर विधानसभा मतदारसंघात रमेश बोरनारे विजयी झाले आहेत. त्यानंतर नांदगाव विधानसभा मतदारसंघात सुहास कांदे विजयी झाले आहेत. त्यानंतर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघात दादाजी भुसे विजयी झाले आहेत. त्यानंतर पालघर विधानसभा मतदारसंघात राजेंद्र गावित विजयी झाले आहेत. त्यानंतर बोईसर विधानसभा मतदारसंघात विलास तरे विजयी झाले आहेत. त्यानंतर अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात बालाजी किनीकर विजयी झाले आहेत. त्यानंतर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात राजेश मोरे विजयी झाले आहेत. त्यानंतर ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात प्रताप सरनाईक विजयी झाले आहेत. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे विजयी झाले. त्यानंतर मागाठाणे विधानसभा मतदारसंघात प्रकाश सुर्वे विजयी झाले आहेत. त्यानंतर भांडूप पश्चिम विधानसभा मतदारसंघात अशोक पाटील विजयी झाले आहेत. त्यानंतर जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात मनीषा वायकर विजयी झाले आहेत. त्यानंतर अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघात मुरजी पटेल विजयी झाले आहेत. त्यानंतर चांदिवली विधानसभा मतदारसंघात दिलीप लांडे विजयी झाले. त्यानंतर कुर्ला विधानसभा मतदारसंघात मंगेश कुडाळकर विजयी झाले आहेत. त्यानंतर भायखळा विधानसभा मतदारसंघात यामिनी जाधव विजयी झाले आहेत. त्यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघात महेंद्र थोरवे विजयी झाले आहेत. त्यानंतर अलिबाग विधानसभा मतदारसंघात महेंद्र दळवी विजयी झाले आहेत. त्यानंतर महाड विधानसभा मतदारसंघात भरतशेठ गोगावले विजयी झाले आहेत.
त्यानंतर पुरंदर विधानसभा मतदारसंघात विजय शिवतारे विजयी झाले आहेत. त्यानंतर संगमनेर विधानसभा मतदारसंघात अमोल खताळ विजयी झाले आहेत. त्यानंतर नेवासा विधानसभा मतदारसंघात विठ्ठलराव पाटील विजयी झाले आहेत. त्यानंतर परांडा विधानसभा मतदारसंघात डॉक्टर तानाजी सावंत विजयी झाले आहेत. त्यानंतर बार्शी विधानसभा मतदारसंघात राजेंद्र राऊत विजयी झाले आहेत. त्यानंतर कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महेश शिंदे विजयी झाले आहेत. त्यानंतर पाटण विधानसभा मतदारसंघात शंभूराज देसाई विजयी झाले आहेत. त्यानंतर दापोली विधानसभा मतदारसंघात योगेश रामदास कदम विजयी झाले. त्यानंतर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात उदय सामंत विजयी झाले आहेत. त्यानंतर राजापूर विधानसभा मतदारसंघात किरण सामंत विजयी झाले आहेत. त्यानंतर कुडाळ विधानसभा मतदारसंघात निलेश राणे विजयी झाले. त्यानंतर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर विजयी झाले आहेत. त्यानंतर राधानगरी विधानसभा मतदारसंघात प्रकाश आबिटकर विजयी झाले. त्यानंतर करवीर विधानसभा मतदारसंघात चंद्रदीप नरके विजयी झाले. त्यानंतर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघात राजेश क्षीरसागर विजयी झाले आहेत. त्यानंतर खानापूर विधानसभा मतदारसंघात सुहास बाबर विजयी झाले आहेत. त्यानंतर हातकणंगले सहयोगी पक्ष विधानसभा मतदारसंघात अशोक माने विजयी झाले. त्यानंतर शिरोळ विधानसभा मतदारसंघात राजेंद्र यड्रावकर विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, या उमेदवारांबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.